मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आपल्याकडं स्वयंपाक आहे पुरणपोळीचा. त्यासाठी पुरण बनवून घेऊया. 1.5 वाटी मी हरभऱ्याची डाळ घेतली, 2 ग्लास पाणी घालून गॅसवर ठेवलं, पळीभर तेल घातलं, डाळ छान शिजून घेतली, पाणी काढून घेतलं त्यातलं. आता 2 वाट्या साखर घातली परत आणि छान साखर विरघळेपर्यंत पुरण शिजवून घ्यायचे आणि पुरण यंत्रातून काढून घ्यायचे.
बघा किती मऊसूत असं पुरण झालंय आपलं.
पाऱ्या व्यवस्थित बंद करून घ्यायच्या जेणेकरून पुरण बाहेर येणार नाही. आणि छान हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. बघा किती छान फुगली आहे. मस्त अशी पुरणपोळी तयार. आता इकडे आमटीसाठी आपण मसाला तयार केलेला होता. तेलामध्ये मसाला घालून घेऊ. त्यात किचन किंग मसाला घालून थोडीशी हळद घालून पुरणाचं काढलेलं पाणी आपल्याला त्यात घालायचं आहे. जेवढी पाहिजे तेवढी पातळ करून घ्यायची. मीठ घातलं. कोथिंबीर आपण उकळी आल्यानंतर घालणार आहे. इकडं मी 1.5 वाटी बेसन घेतलं आहे, त्यात हिरवी मिरची लसणाचा खुडा घातला आहे आणि मीठ घातलं आहे. पीठ कालून घ्यायचं आहे. घोसाळ्याचे भजे करण्यासाठी आपल्याला पीठ असं पातळ करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने घोसाळे कापून घेतले आणि छान असे सिंगल सिंगल भजे काढून घ्यायचे आहेत घोसाळ्याचे.
बघा किती छान रंग आला आपल्या भज्यांना. असे घोसाळ्याचे भजे खूप छान लागतात बरं का, एकदा नक्की करून बघा.
नैवेद्यासाठी पापड तळून घ्यायचा आहे. कुरडई पापड तुमच्याकडे जे असेल ते.
ही आहे कटाची आमटी. चला आज पुरणाचा स्वयंपाक आपला तयार आहे. स्वयंपाक कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा आणि शेअर करा.